नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशी खमंग आणि झणझणीत रुचकर असं म्हणतो आपण अशीच आपण एक रेसिपी पाहणार आहोत, जी रेसिपी अगदी 7 ते 8 दिवस सहजच टिकेल आणि इतकी भन्नाट टेस्ट जे की तुम्ही 2 ते 3 भाकरी असे सहज खाल, इतकी भन्नाट रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या. चला तर अशा ह्या चटपटीत आणि अतिशय भन्नाट चवीच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता ही जी कढई आहे त्या कढईमध्ये आपण ओतणार आहोत पाणी. आता काय करायचं, मी इथं जे पाणी ओतलेलं आहे ते ग्लास तिथं एक 1.5 ग्लास पाणी आपल्याला लागणार आहे, एवढं पाणी आपण यामध्ये वापरायचं आहे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्या आल्या यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत. आता या हिरव्या मिरच्या आहेत, अगदी म्हणजे त्या पूर्ण देठासहित आपण या पाण्यात टाकणार आहोत. आणि मेन म्हणजे ह्या मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. आता मी इथं प्रमाण घेतलेलं आहे ते म्हणजे 200 ग्रॅम प्रमाणामध्ये इथे मिरची आहे, 2 ते 250 ग्रॅम प्रमाणामध्ये मिरची असेल. चला तर ही जी मिरची आहे ती पूर्ण पाणी बुडेल इतपत पाणी आपल्याला ठेवायचं होतं. आता पूर्ण आपण मिरची त्या पाण्यात बुडवून ठेवायची आहे आणि वरती एक झाकण ठेवायचं आणि फक्त एक 5 मिनटं आपण ह्याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे पूर्ण ह्या मिरच्या शिजल्या गेल्या पाहिजेत, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता पूर्ण तुम्ही इथं पाहू शकता एक 5 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया आणि बघू शकता आतमध्ये पूर्ण ही मिरची पूर्ण शिजले गेलेली असते. पूर्ण शिजले गेलेली म्हणजे थोडीशी मऊ पडली जाते, नरम पडली जाते आणि अशीच मिरची आपल्याला हवी आहे. जास्त अगदी गरगरीत आपल्याला ही मिरची काही शिजवून घ्यायची गरज नाही. आणि असं का करायचं, कारण जर मिरची तिखट असेल तर काय होतं, यातला तिखटपणा कमी होतो आणि मऊ पडली की व्यवस्थित आपली ही रेसिपी जी आहे ती देखील बनण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीसाठी आपण काय करणार आहोत, ही मिरची थोडीशी शिजवून घेणार आहोत. चला तर असं याच ह्याच्यामध्ये मी भांड्यामध्ये काढलेलं आहे, कारण ह्या कटोरीमध्ये काढलं की त्यातलं पाणी निथळायला पण आपल्याला मदत होईल, त्यामुळे याच कटोरीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता सगळी मिरची आपण पाण्यातून बाजूला काढून घ्यायची आहे आणि लक्षात ठेवा ही मिरची थोडीशी निथळायला ठेवायची, कारण पूर्ण यातलं पाणी आपलं निथळून घ्यायचं आहे. आणि पाणी निथळून झाल्यानंतर काय करायचं, एक खलबत्ता घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये ही रेसिपी करायची नाही, कारण मिक्सरमध्ये पूर्णच त्याचा गरगटा होईल आणि टेस्ट ही व्यवस्थित लागणार नाही. आणि अशी जर खलबत्त्यामध्ये जर ही तुम्ही पदार्थ बनवलात तर अतिशय भन्नाट चवीचा पदार्थ तयार होईल. चला तर ह्या पद्धतीनं पूर्ण आपण ही देठं पूर्ण काढून घेऊयात आणि या खलबत्त्यामध्ये टाकून घेऊया.
आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता पूर्ण देठं काढून घेतलेली आहेत आणि पूर्ण तुम्ही मिरची बघू शकता अगदी मऊ पडलेली आहे. आता काय करायचं, यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. लसूण भरपूर प्रमाणामध्ये टाका. यातच आपण लसूण टाकणार आहोत. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, जास्त टाकायचं नाही, थोडंसं टाकून घेऊया आणि त्यानंतर पूर्ण ही मिरची कुटून घेऊया. लक्षात ठेवा, जेव्हा आपण पाणी उकळायला ठेवलेलं असतं तेव्हा त्यामध्ये मिरची टाकतो, त्यामध्ये मिरचीमध्ये त्या उकळलेल्या पाण्यामध्ये ही जी मिरची आहे ती पूर्ण काय होते, शिजली जाते आणि त्यामुळं काय होतं, तिखटपणा पण कमी होतो, परत मिरची देखील मऊ पडते आणि आपल्याला असं कुटताना अगदी सहजच कुटली जाते, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. बघू शकता पूर्ण अर्धी कच्ची आपल्याला ही मिरची कुटून घ्यायची आहे, जास्त बारीक करत बसायची गरज नाही. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, अर्धी कच्चीच आपली ही मिरची म्हणजे बारीक झालेली आहे, पूर्ण अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची नाही. चला तर आता हे थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. पूर्ण ही मिरची तर आपण बारीक करून घेतलेली आहे. आता गॅसवरती पुन्हा एकदा मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेलाचा वापर थोडासा जास्त करा. आता इथं त्यामध्ये तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान असे फुलले गेले की लगेचच आपण जी कुटून घेतलेली जी मिरची आहे ती मिरची यामध्ये टाकून घ्यायची आणि पूर्ण मिरची परतवून घ्यायची आहे. बघू शकता सगळी मिरची मी यामध्ये टाकलेली आहे. अगदी टाकल्या टाकल्या त्याला छान असा इतका खमंग वास सुटतो की जो वास बघून तुम्हाला लगेचच ही मिरची खावीशी वाटेल. आता तुम्ही पाहू शकता पूर्ण ही मिरची यामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर थोडीशी परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. आता बेसन पीठ किती टाकायचं आहे लक्षात घ्या, मी इथं 1 चमचा बेसन पीठ पहिल्यांदा टाकलेला आहे. असंच म्हणजे मी दुसरा चमचा देखील म्हणजे इथं कमीत कमी मी इथं 2 चमचे तरी मी इथं बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पिठाचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण मी इथं 2 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. म्हणजे एवढ्या मिरचीसाठी आपल्याला एवढं बेसन पीठ पुरेसं आहे. चला तर बेसन पीठ पूर्ण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण काय करायचं, हे बेसन पीठ पूर्ण छान खमंग भाजलं जाईल यासाठी पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि काय करायचं, 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. बघू शकता एक वाफ काढली की छान पीठ हे भाजलं जातं आणि म्हणजे पीठ शिजलंही जातं व्यवस्थित, त्या मिरचीला लागलंही जातं आणि व्यवस्थित हे मिरचीला बेसन पीठ लागतं आणि पूर्ण बेसन हे भाजलं देखील जातं. आता खमंग असं हे बेसन पीठ भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण आणखीन काही मसाले ॲड करणार आहोत ज्यामुळे खमंगपणा अतिशय सुंदर येणार आहे. यात मी 1 चमचा धनेपूड टाकलेले आहे, थोडंसं मीठ टाकायचं, मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हिंग 1 चमचा टाकायचा आहे, हळद 1 चमचा टाकायची आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मी देखील इथं अर्ध कच्चं करून घेतलेलं आहे, जास्त अगदी बारीक करून घ्यायचं नाही. अर्ध कच्चं टाकलं की त्याचा एक टेस्ट जी असते ती एक वेगळी येते, त्यामुळे अर्ध कच्चं शेंगदाणेच आपण यामध्ये टाकणार आहोत. आणखीन चटपटी त्यामध्ये आपल्याला टेस्ट हवी आहे यासाठी आपण काय करणार आहोत, एक अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेऊया. म्हणजे तुम्ही यामध्ये चिंच पण देखील टाकू शकता, लिंबू नसेल तर चिंचचा पण वापर करू शकता.
चला तर आता लिंबू पण पिळून घेतलेला आहे. त्यानंतर 1-2 मिनिटासाठी पुन्हा एकदा आपण हे परतून घेऊया. सगळे मसाले आपले जे काही टाकले आहेत ते सगळे या मिरचीला लागतील. मस्त असा खमंग वास येईपर्यंत आपण हा जो पदार्थ आहे, जी मिरची आहे ती भाजून घेऊयात. याला तुम्ही बेसनची मिरची म्हणा किंवा खमंग चटपटीत मिरची म्हणा किंवा खरडा देखील याला म्हणू शकता. अतिशय सुंदर भन्नाट चवीची ही मिरची बनते. आणि त्यानंतर यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरली की आणखीनच याची भन्नाट टेस्ट वाढते. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा कलर देखील आलेला आहे आणि इथं आपली ही बेसनची मिरची तयार झालेली आहे. बघू शकता ही तुम्ही मिरची तुम्हाला म्हणजे चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता. म्हणजेच काय, भाकरीबरोबर तर अतिशय सुंदर अशी ही मिरची लागते. बघू शकता अतिशय चटपटीत अशी ही मिरची बनून तयार झालेली आहे. बघू शकता आता या चपातीवरती मी हा जो आपण बनवून घेतलेला जो पदार्थ आहे मिरचीचा बेसन, म्हणजे बेसनची मिरची बनवून घेतलेली आहे ती यावरती टाकून घेणार आहे. तुम्ही ही जी मिरची आहे ती भाकरीबरोबर सर्व करा, कारण शक्यतो भाकरीबरोबर तर अतिशय खमंग अशी ह्याची टेस्ट लागणार आहे, भन्नाट चव लागणार आहे. पण आज मी काही भाकरी बनवली नव्हती, चपाती होती, त्यामुळे मी चपातीबरोबर सर्व करणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि चव म्हणाल तर अतिशय भन्नाट आहे. मला 100% गॅरंटी आहे की ही जी रेसिपी जर तुम्ही बनवलात तर घरातील एक एक दोन दोन भाकरी तर जास्तच खातील, इतकी भन्नाट रेसिपी झालेली आहे. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.